ए, आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. मिनिट, तुला काही माहित नसतं, काही नसतं, बस काही बडबडत असतो.
दादा, कुठं दिलं मी?
ए, तुला काही माहिती नसतं.
दादा, त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं.
एक मिनिट, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव. तिथं जाऊन पाहणी केली आहे. आदल्या दिवशी घडल्या घडल्या अ, अमित शहा साहेबांनी पाहणी केलेली आहे. मला वाटतं एअर इंडियाचे सीईओ त्यांनी पण पाहणी केलेली आहे. त्याच्यात जसे भारतीय सिटीझन मोठ्या प्रमाणावर त्यांचं दुःखद घट निधन झालेले दुर्घटनेमध्ये, तसं ब्रिटिश दोन नंबरला ब्रिटिश सिटीझनशिप असणारे लोक आहेत, त्यांनी पण सांगितलेलं आहे की आम्ही पण त्याच्यामध्ये आमच्या परीनं तुम्हाला जर काही मदत पाहिजे असेल तर आम्ही करायला तयार आहोत. ह्या आता सगळ्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आपलं शेजारचं अ, शत्रू राष्ट्र पाकिस्तानवाले पण काही ना काही बातम्या सोडायला लागलेले आहेत, काही पण पराळायला लागलेले आहेत. आता ही गोष्ट अ, केंद्र सरकारनी फार गांभीर्याने घेतलेली आहे, त्या राज्य सरकारनी पण गांभीर्याने घेतलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांची सगळी टीम तिथं अ, काम करतीये. अ, टाटानी पण म्हणजे एअर इंडियानी पण मला वाटतं एक कोटी रुपये प्रत्येक अ, व्यक्ती मागे कुटुंबाला देण्याचं जाहीर केलेलं आहे. पैसे गेले म्हणजे गेलेली व्यक्ती येते हे असं अजिबात नाही, परंतु बी जे मेडिकल कॉलेज ते हॉस्टेल आहे तिथलं, त्याचं पण अ, अ, ते नीट करून द्यायचं टाटानी हे केलेलं आहे, कबूल केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. ही गोष्ट अतिशय वेदना देणारी, दुःखदायक अशा प्रकारची गोष्ट आहे आणि त्याच्यामुळं आपण जे म्हणताय त्या सगळ्या अँगलनी त्या हवाई उड्डाण मंत्री पण नायडू साहेब मला वाटतं तिथं गेलेले होते, स्वतः अ, आपले मुरलीधर मोहोळ साहेब पण तिथं होते. सगळ्यांनीच लक्ष, पंतप्रधानांच्या पासून सगळ्यांनी लक्ष घातलेलं असल्यामुळं निश्चितपणे काय झालंय, कसं झालंय, कारण आता जे रिटायर पायलट आहे ते पण स्व- स्वतः सांगतायत की त्यात हे झालं असेल, ते झालं असेल. तर प्रत्येकजण आपल्या आपल्या असणाऱ्या अनुभवातनं वेगवेगळ्या गोष्टीचा उल्लेख करतात. एक व्यक्ती त्याच्यातनं अं, वाचली, त्यांनी पण पंतप्रधान त्यांच्याशी डायरेक्ट बोललेले आहेत, मीडियाला पण त्यांनी काय सांगायचं ते सांगितलेले आहेत. तो म्हणतो की हे सगळं होत असताना मलाही वाटलं की मी पण आता जातोय, परंतु तिथं मी ब- ज्या सीटवर होतो तिथून मला असा जागा मिळाली नाही. तो त्यांनी उडी बिडी मारले, ते आपोआप तिथं सगळं ते तुकडाच पडला विमानाचं, ते पुढचं आणि मागचं ते झाल्यामुळं त्यांनी तिथनं खाली पडला आणि तो त्या बाबतीत वाचलेला आहे.
हो हो. एक्झिट.
पण तो म्हणला की मला पुढचं काही आठवत नाही, मला तर वाटलं की माझं पण आता संपलंय, असं सगळं आहे. पण प्रत्येक जण आपापल्या परीनं रंगून रंगून बातम्या सांगतायत, त्याला असं वाटलं आणि त्याला तसं वाटलं. तर खरी वस्तुस्थिती लोकांच्या समोर ठेवावी अशी माझी आपल्याला हात जोडून कळकळीची नम्र विनंती.
दादा, वीज बिलासंदर्भात दादा, वीज बिलासंदर्भात शेतकऱ्यांना नोटीस जात आहेत.
दादा, सध्या जे वारकरी आहेत, दादा, वारकऱ्यांच्या संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे.
एक अरे थांब ना.
गेल्या वर्षी वारकऱ्यांना जे दिंडे आहेत त्यांना वीस हजार रुपयेचा निधी एकनाथ शिंदेंनी दिला होता.
दादा, वीज
मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय वारकऱ्यांचा, या दिंड्यांचा असं म्हणलं जातं. या वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही निधी दिला नाही?
ए आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहीत नसतं, काही नसतं, बस काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणी दादा, कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
त्यांचं दादा, त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं.
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये दुर्लक्षित केलं जाणार नाही.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दादा दादा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वीज बिलासंदर्भात नोटीस नोटीस दिली जात आहे.
हा, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव.
शेतकऱ्यांना वीज बिला.
कुठल्या शेतकऱ्यांनी दिली मला बघू दे तरी. तर तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या शेतकऱ्यांना नोटीस दिलेली असेल तर मला दाखव. आता साडेसातच्या पुढे जर शेतकरी असेल, दहा हॉर्सपॉवर, पंधरा हॉर्सपॉवर, साडेबारा हॉर्सपॉवर, वीस, पंचवीस, तीस, पन्नास असे वेगळे, तर त्यांना दिली असेल तर त्यांना माफी दिली नाही. माफी दिली तीन पाच गरीब शेतकरी, अल्प, अत्यल्प आणि लहान शेतकरी साडेसात पर्यंत इलेक्ट्रिक पंप वापरणार आहे, ह्याला आपण सवलत दिली.
दादा, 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 दादा.
धन्यवाद.